नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला स्पायसी कोळंबी बिर्याणी कशी बनवायची आणि सोबतच फोडणीचा कोशिंबीर कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूयात. कोळंबी biryani बनवण्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. ही पहा अशी मोठी. ह्याच्यातला हा काळा जो धागा असतो, काळी जी शीर असते ती मी व्यवस्थित काढून घेतली आहे सगळ्या कोळंबींची आणि व्यवस्थित दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा कोळंबीचे मॅरिनेशन करून घेऊयात. मॅरिनेशनसाठी इथे मी थोडासा पुदिना घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी देठांसकट घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे एक इंच आलं घेतलेलं आहे आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे मी एक मोठ्या लिंबाचा रससुद्धा घेतलेला आहे. आता आपण पहिल्यांदा हे वाटून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे कोळंबीमध्ये मिक्स करून घेऊयात. त्याआधी आपण एक लिंबाचा रस टाकूयात, एक छोटा चमचा मीठ आणि हा आता मसाला आपण घालून घेऊयात. आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर. हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊयात. हा मसाला सगळा मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे कोळंबीमध्ये. आता आपण हे मॅरिनेट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आता आपण पहिल्यांदा राईस बनवून भात बनवून घेऊया. भात बनवण्यासाठी इथे मी biryani राईस घेतलेला आहे अर्धा किलो. तो मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून भिजत ठेवला होता. आता आपण तो करायला घेऊयात भात. भात बनवण्यासाठी इथे मी कुकर ठेवलेला आहे हाय फ्लेमवरती. त्यामध्ये मी आता ह्या दोन वाट्या पाणी घालून घेते. भातासाठी मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर हाय फ्लेमवर. त्या कुकरमध्ये मी आता ह्या दोन ते तीन वाट्या पाणी घालते.
मोठ्या दोन वाट्या घातल्या आहेत मी. आता ही आणखी एक वाटी पाणी घालते मी. गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. आता यामध्ये मी दोन तेजपत्ता आणि चार ते पाच हिरवी वेलची या पाण्यामध्ये घालते. आता हे पाणी उकळलं की मग आपण त्यामध्ये भिजवलेला तांदूळ घालूयात. पाणी उकळलेलं आहे. आता मी हा तांदूळ भिजवलेला या कुकरमध्ये टाकून घेते. आणि हा तांदूळ आपल्याला हा भात फक्त ऐंशी पर्सेंट फक्त शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही. मी गॅसची फ्लेम आता मीडियम केली होती तांदूळ टाकेपर्यंत. आता मी पुन्हा हाय फ्लेमवरती करून घेते आणि व्यवस्थित हे मिसळून घेऊया. यामध्ये मी पाव चमचाभर मीठ घातलं आहे. आता आपण हा भात शिजू देऊयात. आपला इथे भात ऐंशी पर्सेंट शिजलेला आहे. हे पहा, असं बोटानेच भात तुटतोय. हे पहा, आता आपण हा भात गाळून घेऊयात चाळणीमध्ये. हा सर्व भात मी गाळणीने गाळून घेतलेला आहे. आता आपण पुढची प्रोसिजर पाहूयात. गार्निशिंग करण्यासाठी मी इथे सहा उभे चिरून कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. यातले मी आता अर्धे तळून घेणार आहे आणि अर्धे कांदे मी फोडणीसाठी ठेवणार आहे. कांदे तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा कांदा घालते. हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे.
हा कांदा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, कारण हा सतत हलवल्यामुळे एकसारखा सगळीकडून तळला जाईल. आपण ही कोळंबी biryani स्पायसी बनवत आहोत, त्यामुळे मी मसाल्यांचा भरपूर वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचा वापर करू शकता. आपला इथे कांदा ब्राऊन झालेला आहे. आता मी गॅस बंद करून हा कांदा पहिल्यांदा प्लेटमध्ये काढून घेते. आता हेच तेल आपण बिर्याणीसाठी वापरणार आहोत. ज्या कुकरमध्ये मी भात शिजवून घेतला होता त्याच कुकरमध्ये मी आता biryani बनवणार आहे. बिर्याणीसाठी मी इथे कांदा फ्राय केलेला तेल घालून घेते कुकरमध्ये. आता यामध्ये आपण तो उरवलेला कांदा, ठेवलेला कांदा आपण यामध्ये घालून घेऊया. कांदा इथे लाल झालेला आहे. आता यामध्ये मी काही खडे मसाले घालून घेते. त्यामध्ये मी इथे जिरं घेतलेलं आहे एक चमचा, दोन ते तीन वेलच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि एक मोठी वेलची मसाल्याची घेतलेली आहे, दोन दालचिनी घेतलेली आहे आणि एक चक्रीफूल घेतलेला आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे मी सहा सात. आता पुन्हा आपण हे व्यवस्थित असं फ्राय करूया, हलवून घेऊया.
हे फक्त एक ते दोन मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये मी आता चार हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, चिरा देऊन घेतलेल्या आहेत, त्या घालते. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तो घालते. आपलं हे व्यवस्थित सगळं तळेपर्यंत फ्राय होईपर्यंत मी तिकडे दुसऱ्या शेगडीवरती, दुसऱ्या साईडच्या गॅसवरती कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण कांदा तळून घेतला होता त्या कढईमध्ये एक ते दीड वाटी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता यामध्ये मी आपले काही कोरडे मसाले घालते. या कोरड्या मसाल्यांमध्ये मी एक मोठा चमचा भरून धणे पावडर आणि एक छोटा चमचा हळद घेतली आहे, ती घालते. एक मोठा चमचा भरून biryani मसाला एव्हरेस्टचा घेतलेला आहे मी, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. त्यासोबतच मी इथे काश्मीरी लाल तिखट आणि एक चमचा भरून मी इथे लाल तिखट घेतलेला आहे आणि फक्त कलरसाठी मी इथे एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. आता हे आपण मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता हे आपण यामध्ये मॅरिनेशन झालेली कोळंबी घालून घेऊया. हे व्यवस्थित आपण मिक्स करूया. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता मी यामध्ये गरम केलेलं पाणी, ज्या बाउलमध्ये मी मॅरिनेशनला ठेवलं होतं कोळंबी, त्या बाउलमध्येच मी हे गरम पाणी घेतलं आहे. मी स आता एक वाटी हे पाणी यामध्ये, एक वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी मी यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करते. अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करायचं आहे. आपण मॅरिनेशनसाठी मीठ थोडंसं टाकलं होतं आणि भातामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ आपण जरा जपूनच घालायचं आहे. मी आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, पाव चमचाभर. आता आपण यावर दोन मिनटं झाकण ठेवूयात. मी यावर झाकण ठेवलेलं आहे, पण कुकर एकदम पॅक केलेला नाही, शिट्टी त्याची लावलेलीच आहे, परंतु मी कुकरचं झाकण असं वरचेवरच ठेवलेलं आहे. आता आपण पाच ते सात मिनटं हे असंच शिजू देऊयात कोळंबी. आता यावर आपण पहिल्यांदा भात घालूयात थोडा थोडा. गॅसची फ्लेम मी आता लो केलेली आहे. हा व्यवस्थित असा सगळीकडे भात पसरवून घ्यायचा आहे. या स्टेजला आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तुम्ही गॅस बंद केला तरीही चालेल, पहिल्यांदा भात घालून नंतर मग गॅस पुन्हा चालू केला तरीही चालेल.
भात व्यवस्थित मी पसरवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी केशर घालून घेते. थोडंसं केशर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं आणि गार्निशिंगसाठी मी ते थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आहे, ती घालते थोडी थोडीशी कोथिंबीर, पुदिना आणि आता तळलेला कांदा घालून घेते मी. केशर तुम्ही दुधातही भिजवून घालू शकता, पण कोळंबी असल्यामुळे मी पाण्यामध्ये भिजत घातली घातलं होतं. आता आपण यावर झाकण ठेवून पाच ते आठ मिनटं आपण याला दम देऊयात या biryaniला. त्याआधी मी तूप घालते. मी एक ते दोन चमचा इथे तूप घालून घेते. कडेनेही घालायचं आणि मधोमधही घालायचं, मध्येही घालायचं. तूप घातल्यामुळे या biryaniला फ्लेवर अगदी खूपच छान येतो. चला तर मग आपण आता यावर झाकण ठेवूयात आणि पाच ते आठ मिनटं दम देऊयात biryaniला आपल्या. पाच ते आठ मिनटं झालेले आहेत. आता मी आपली biryani इथे झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण कोशिंबीर बनवायला घेऊयात. मी फोडणीची कोशिंबीर कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. फोडणीची कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे अर्धा मोठा मोठा बाउल भरून दही घेतलेला आहे. दह्यामध्ये आता मी पहिल्यांदा थोडंसं मीठ घालून घेते. पाव चमचापेक्षा पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे एक दोन चिमूटभर. त्यामध्ये आता मी हा मीडियम साईजचा कांदा आणि एक काकडी मी वरचा साल काढून काकडीचं चिरून घेतलेले आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. ते आपण पहिल्यांदा या दह्यामध्ये घालून घेऊयात.
कोशिंबिरीसाठीचं दही आपलं गोड असायला हवं, आंबट नको आहे. एक मिरचीसुद्धा मी यामध्ये घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. नंतर याला फोडणी देऊया. यामध्ये फोडणी घालूयात. हे पहा, आपलं इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी गॅसवरती फोडणी पात्र ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा राई घालून घेते. राई तडतडली की मग गॅस बंद करून मी यामध्ये हळद घालते थोडीशी. गॅस बंद करते. आता यामध्ये मी हळद घालते आणि ही फोडणी आता आपण आपल्या कोशिंबीरवर घालून घेणार आहोत. हे पहा, ही कोशिंबीर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. हे आता व्यवस्थित आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी माझी ती कोथिंबीर थोडीशी आणि पुदिना थोडासा उरला होता, तो मी आता या कोशिंबीरमध्ये घालते. तुम्ही नाही घातलात तरी काही हरकत नाही. इथे आपली फोडणीची कोशिंबीरही खाण्यासाठी तयार आहे. इथे आपली स्पायसी कोळंबी बिर्याणी आणि फोडणीची कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून प-, माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत मसालेदार खुसखुशीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.